बेकायदेशीर जमाव जमवून विनापरवाना मोटरसायकल रॅली काढल्याबद्दल आणि बंदोबस्तातील पोलिसांनी रोखूनही न ऐकल्याने त्यांच्यावर कारवाई करत बावीस जणांविरुद्ध सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदला आहे. महिला पोलीस नाईक सुनीता किसन घोडबंदरे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. बावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास शास्त्रीनगर परिसरात ही घटना घडली. जयराज नागेश गावडे वयवर्ष एकवीस, सागर सूर्यकांत गलांडे वयवर्ष तेहतीस, योगीराज बसवराज हत्तुरे वयवर्ष चोवीस, चैतन्य राजेंद्र देशपांडे सर्व राहणार संजयनगर विजापूर रोड सोलापूर, मल्लिकार्जुन सिद्धराम शिंत्री वयवर्ष तीस, गणेश शिवाजी नरळे दोघे राहणार विजापूर नाका झोपडपट्टी नंबर दोन सोलापूर, स्वामी सत्यनारायण नीलकंठी वयवर्ष तेहतीस विडी घरकुल, गणेश सुनील दावणकर राहणार कुंभारी गल्ली सोलापूर, विनायक नितीन लोणार, सुहास राक्षे, गणेश भोसले, विनोद परशुराम भोसले, शुभम स्वामी, आकाश अमोल उर्फ पिंटू पुजारी, शंकर अड्डीमणी, सुरेश परड, शुभम हरवळमेंट, विरेश लोणार, प्रेम गैरवार, अर्जुन अशी गुन्हा नोंदवल्याची नावे आहेत. फिर्यादीत म्हटलंय की वरील मंडळाच्या अध्यक्ष व कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅली काढून हॉर्नचा कर्णकर्कश आवाज ऐकला. ही रॅली शास्त्रीनगर परिसरात आणली. इथे बंदोबस्तास असलेल्या पोलिसांनी त्यांना रोखूनही त्यांनी ऐकलं नाही. घोषणाबाजी केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पोलिसांनी या प्रकरणी वरील सर्वांवर भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे त्रेचाळीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अडुसष्ट, दोनशे नव्वद सह महा पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस आणि मोटर वाहन कायदा कलम एकशे ब्याण्णव दोन ऑब्लिक एकशे सत्याहत्तर अन्वये गुन्हा नोंदला आहे. दरम्यान या प्रकरणी गणेश शिवाजी नरळे, चहा विक्री चालक, राहणार विजापूर नाका झोपडपट्टी नंबर दोन यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यात म्हटलं की शास्त्रीनगर परिसरात वीस ते पंचवीस अनोळखींनी अडवून मारहाण व दगडफेक केली. यातून काही कार्यकर्ते जखमी झाले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता जमून पळून गेल्याचं म्हटलं आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यात अनोळखी जमावाविरुद्ध गुन्हा नोंदलाय. या प्रकरणी सहा जणांना अटक करून न्यायालयात उभे केले असता त्यांना तीन दिवसांची पंचवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांनी सांगितलंय.
तिथं जिथं कॅमेरे आहेत ना, ते डायरेक्ट दुकान आपण पंचायत चौकशी करून.